आपल्याला हे दहा दिवसाचं मिश्रण आहे. हे एकदम आंबूस ताकागत त्याचा स्मेल येतो. वीस रुपयाची डिकम्पोजरची ही येते डब्बी, त्याच्यापासून आपण कितीही दिवस ते खत बनवू शकतो. म्हणजे नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आता हे बारा दिवसाचं आहे, कमीत कमी दहा दिवसाचा कल्चर तुम्ही ते शिंपडायसाठी वापरलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, तर बंदिस्त शेळीपालनातला हा आजपर्यंत कमी पाहिलेला, कमी ऐकलेला विषय आपण आज घेऊन येतोय, तो आहे कचरा व्यवस्थापन. शेळीपालनामध्ये जास्त मोस्टली आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की शेळीची लेंडी आपण शेतीसाठी वापरतो. कॉमन गोष्ट आहे, ते सर्वांना माहिती आहे. त्याच्यापासून खत चांगलं मिळतं, ते आपण जमिनीलाही खूप पोषक आहे, तो आपण आपल्या शेतीसाठी वापरू शकतो किंवा विकू शकतो. ह्याचा दुसरा भाग आहे ते म्हणजे त्याचे शिल्लक राहिलेली कुट्टी असेल, बुसकट असेल, त्याचप्रमाणे आपल्या शेतीमधून निघणारा जो कचरा असेल त्याच्यामध्ये सपोज तुम्ही गहू केला तर गव्हाचं पुस्तक, मका केली तर मकाचे राहणारे जे ताट आहेत ते, ह्या सर्व गोष्टींचा आपण कधी विचारच केला नाही ह्याबद्दल की ते किती निघू शकतं हेच आपल्याला आजपर्यंत माहीत नाही. एक एकर शेतीमध्ये जर आपण मका केली तर त्यापासून निघणारा कचरा किती निघतो, तो एक ते दीड टनापर्यंत निघतो. ज्या एक ते दीड टनाच्या कचऱ्याला आपण थोडीशी प्रोसेसिंग केली तर ते तुमचं आठ ते दहा हजार रुपयाचं खत तयार होतं डिकम्पोज. मार्केटमध्ये तुम्ही इन्क्वायरी करू शकता, डिकम्पोज आठ रुपयाच्या आसपास, सहा ते आठ रुपये किलो प्रमाणे दर आहे. तसंच आपण एक एकरामधली मका बारीक जे कणसं काढून शिल्लक राहिलेली ताटं होती ते कुट्टीमध्ये बारीक केली आणि त्याच्यामध्ये वेस्ट डिकम्पोजरचं कल्चर टाकलेलं आहे. बाकी काय नाही, वीस रुपये खर्च, शंभर रुपये खर्च येतो तेवढं लिक्विड बनवायला, ते टाकलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. पाठीमागल्या दीड महिन्यापासून हा ढीग असा सोडून दिलेला आहे. ह्याचा ना कोणत्या प्रकारचा दुर्गंध येतो ना कचरा म्हणजे जास्त हे होतं, त्यामुळं अगदी मी फार्मच्या शेजारीच केलेलं आहे, तुम्ही बघता सगळं. तर ह्याच्यापासून म्हणजे ते जे मी जास्त शेतकरी आपण ते पेटवून देतो, जाळून टाकतो, त्यापासून कमीत कमी एक टन खत तयार होतं तुमच्या एक एकरातील मक्याच्या ह्याच्यापासून, साधारण आठ हजार रुपयाचा. आपण ते तुम्हाला कल्चर दाखवतो. हे खत पाहिलं तुम्ही, आता हे कुजायसाठी सोडलेलं आहे. कुजलेलं काय खत आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे पूर्णपणे तयार झालेलं नाही अजून, ह्याच्यामध्ये पूर्ण मक्का आहे. दुसरं जे आहे ढीग आपला, तो शेळ्यांचं निघालेलं वेस्टेज, तो दाखवतो तुम्हाला.
तर ह्या खड्ड्यामध्ये पूर्णपणे आपण शेळ्यांचं निघालेले जे वेस्टेज आहे, जशी कुट्टी आहे बारीक केलेली, भुसकट आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये कुजवण्यासाठी टाकलं जातं. हे इतरत्र कुठेही टाकलं जात नाही, खड्ड्यामध्येच टाकलं जातं. आणि ह्याच्यावरती वेस्ट डिकम्पोजरचं कल्चर शिंपडलं जातं आणि खूप चांगल्या क्वालिटीचं खत तयार होतं त्याच्यापासून. तर आपण ते वेस्ट डिकम्पोजरचं कल्चर कसं असतं ते पाहूया. वेस्ट डिकम्पोजरचं आपल्याला हे दहा दिवसाचं मिश्रण आहे. हे एकदम आंबूस ताकागत त्याचा स्मेल येतो. वीस रुपयाची डिकम्पोजरची ही येते डब्बी, त्याच्यापासून आपण कितीही दिवस ते खत बनवू शकतो. मग नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आता हे बारा दिवसाचं आहे, कमीत कमी दहा दिवसाचं कल्चर तुम्ही ते शिंपडायसाठी वापरलं पाहिजे. शिंपडण्यासाठी दहा दिवसाचं. आणि मोस्टली एका पाचशे ते आठ हजार किलोच्या ढिगाला आपण एक बॅलरभर कल्चर एकदम फ्री आहे. दोन किलो गूळ टाकायचा आणि त्याच्यामध्ये ते कल्चरची एक डबी व्यवस्थित होऊन जातं. कुठल्याही प्रकारचं त्याला फक्त दिवसातून एक दोन टाइम असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून त्यांची हे बनायची प्रोसेस चांगली सुरू होते. ह्याच्या खालची जागा जी आहे तेही तशाच प्रकारच्या कुट्टीने भरली होती आपण पाठीमागल्या दोन महिन्यात. दोनदा त्याच्यावरती कल्चर मारले आणि हे जे खाली निघतंय तुम्हाला ओलसर दिसतंय, हे पूर्णपणे चांगल्या क्वालिटीचं डिकम्पोज आहे, शेणखताप्रमाणे तयार होतं. हे शेतीला दिल्याच्या नंतर शेतीची पाणी धरायची क्षमता वाढते. या गोष्टी खूप काळजीने अभ्यासायची गरज आहे की आपण कचऱ्याचं व्यवस्थापन काय करणार आहे शेळ्यांमध्ये, त्याच्यापासून काय मिळवणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यापासून खूप काय मिळू शकतं वेस्टेजपासून, टाकाऊपासून टिकाऊ जे म्हणतो आपण, ती संकल्पना, तोच प्लॅन डोक्यामध्ये ठेवा आणि शेळीपालनामध्ये पुढील वाटचाल करा. धन्यवाद.
ठीक आहे सर, धन्यवाद. खूप चांगली माहिती दिली आपण.